निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
दारू पिल्यानंतर आई बहिणीवरून शिव्या दिल्याच्या रागातून एकाने झोपलेल्या मित्रावर लोखंडी पहार घालून त्याचा खून केला. त्यानंतर त्यानेच पोलीस कंट्रोल रूमला फोन करून दुचाकीवरून आलेल्या चौघांनी मारहाण केल्याचं सांगितलं. पण काळेपडळ पोलिसांनी त्याचा हा डाव यशस्वी होऊ दिला नाही. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्हा कबूल केला. पोलिसांनी दोन तासात खुनाचा गुन्हा उघडकीस आणला. रविकुमार शिवशंकर यादव वय तेहतीस असे खून झालेल्याचं नाव आहे. तर किसन राजमंगल सहा वय वीस राहणार हंडेवाडी असे अटक केलेल्याचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार किसन सहा याची रस्त्याच्या कडेला नर्सरी आहे. त्या ठिकाणी रविकुमार यादव हा रस्त्याच्या कडेला टेडीबिअर विकत असे. तेथेच पत्र्याच्या शेडमध्ये तो राहत होता. किसन सहा याने पोलीस नियंत्रण कक्षाला शनिवारी पहाटे चार वाजून बावन्न मिनिटांनी फोन करून कळवलं की त्याचा मित्र रविकुमार यादव याला दुचाकीवरून आलेल्या चौघांनी दुकानातून बेडशीट आणि गादी दिली नाही म्हणून मारहाण करून गंभीर जखमी केलं. ही माहिती मिळताच रात्रगस्तीवरील अधिकारी यांनी उंड्री हंडेवाडी रोडवरील पत्र्याच्या शेडमध्ये जाऊन पाहणी केली असता रविकुमार यादव हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसून आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुतार यांनी लगेचच त्याला रुग्णालयात नेलं. डॉक्टरांनी तपासणी करून त्याचा मृत घोषित केलं. त्यानंतर पोलिसांनी फोन करणाऱ्या किसन सहा याच्याकडे वारंवार विचारपूस केली असता त्याच्या सांगण्यात विसंगती दिसून आली. आजूबाजूला असलेल्या सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केल्यावर तेथे दुचाकीवरून आलेले चौघे दिसत होते, परंतु त्यांची कोणत्याही प्रकारची हालचाल दिसून येत नव्हती. किसन सहा हा वारंवार त्याचे स्टेटमेंट बदलत होता. आजूबाजूला राहत असलेल्या लोकांकडे चौकशी केली असता त्यांनी यादव आणि सहा या दोघांमध्ये भांडणे झाल्याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी किसन सहा याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने खुनाची कबुली दिली. किसन सहा आणि रविकुमार यादव हे रात्री दारू पीत बसले असताना रविकुमार याने विनाकारण आई बहिणीवरून शिवीगाळ करून मारहाण केली. त्यापूर्वीही त्याने अशी शिवीगाळ करून मारहाण केली होती. त्याचा किसनला राग होता, त्यामुळे पहाटे तो झोपलेला असताना त्याने डोक्यात लोखंडी बहारने वार करून त्याचा खून केला. त्यावेळी तेथे दुचाकीवरून चार लोक आले होते. त्याचा गैरफायदा घेऊन पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी खरा प्रकार उघडकीस आणत आरोपीला दोन तासात अटक केली. ही कामगिरी पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, एसीपी धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक विलास सुतार, रत्नदीप गायकवाड, अमित शेटे, उपनिरीक्षक अनिल निंबाळकर यांच्या पथकाने केली आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.